हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2ghi_jawa आणि आपापल्या घरी जावा म्हणते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसं काय काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? तर आता वाजतायत 7:30 वाजतात, 7:45 वाजतात, 7:45. आणि म्हटलं की आता एक व्हिडिओ बनवा. आता मी ना खाली गेलो होतो आम्ही दोघीजणी. आज आहे मंगळवारचा बाजार आणि मंगळवारच्या बाजारातून म्हटलं काहीतरी खरेदी वगैरे करावी. तर भरपूर छान छान गोष्टी आम्हाला मंगळवारच्या बाजारामध्ये भेटलेल्या आहेत. जायचं नव्हतं खरं तर, मी फक्त बाजार घेऊनच येणार होते, पण मंगळवारच्या बाजारामध्ये नाही भेटलं ना. तोंडात जाई कॉईन मंगळवारच्या बाजारात नाही ना, मेल्यामध्ये, सॉरी, मेल्यामध्ये त्या दिवशी आम्ही गेलो होतो, पण त्या दिवशी जास्त काय आम्ही फिरलो नाही, पलीकडच्या बाजूला गेलोच नाही, कारण टाईम नव्हता तेवढा. आम्ही फक्त फिरलो फिरलो आणि खायच्या साईडला गेलो, ते खरेदीच्या साईडला जास्त गेलोच नाही. अलीकडचंच खरेदी होती तेवढंच केलं. पलीकडं भरपूर काही काही गोष्टी होत्या आणि त्यातल्याच काही काही गोष्टी आज आम्ही आणलेल्या आहेत. आज समीक्षा म्हणली की मम्मा चल आपण मेल्यामध्ये जाऊ, मला हे घ्यायचं, पेन वगैरे घ्यायचं. तर म्हणलं चल ठीक आहे. तर गेलो, तर बरं झालं गेलो, भरपूर साऱ्या छान छान गोष्टी आल्यात आणि ते पण एकदम कमी किमतीत. कमी म्हणजे आता तुम्हाला दाखवते एकदम नगण्य किमतीमध्ये, पण छान छान वस्तू आहेत. आता बाहेर आपली किंमत ना त्याची डबल डबल घेतात किमती. तर तुम्हाला दाखवते आता, चला दीदी चल, उठ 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 उठ. आपण काय काय आणलंय ना ते आपण सगळ्यांना दाखवूया, ठीक आहे. तर आता आमचं काय काय झालंय बाजार ते तुम्हाला दाखवते मी, काय काय बाजार आणलाय आम्ही. दाखव काय काय आणलंय. वा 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 वा. आणि हे पण आणले इकडं. तर इकडं ना घासणी वगैरे आणलेले आहेत. मी काय जास्त घासण्या वापरत नाहीत, पण आम्ही तिकडं असायचो ना गोवंडीला, तेव्हा आई असे घासणे आणायच्या आणि भांडे एकदम चकाचक निघतात. तर ही घासणी आणलेली, ही 10 रुपयाची घासणी बरं का, 10 रुपयाला 4 आलेल्या आहेत ह्या. एवढी मोठी घासणी 10 रुपयाला. आणि त्यानंतर हे 20ला 3, 20ला 3, हे 20चे 3. आणि माझ्याकडं कात्या जो होता तो माझा खराब झाला होता, त्याच्यामुळे आणलं. आणि काळा साबण आहे, काळा साबण आणलेला आहे 10चे 2. हे वाले 10चे 2 आणले, 2 आहेत ह्यात.
ते कशासाठी लागतं?
हे चांगला असतो साबण. आपले ह्याचे भांडे आहेत ना कसले जर्मलचे वगैरे, तर ते कढई वगैरे असते ना, तर ती घासायला चांगले आहेत. तर दीदी दाखव काय काय आणलं ह्याच्यामध्ये. तर आता तुम्हाला शॉपिंग दाखवतो आम्ही काय काय आणले ते.
पहिलं तर आहे टिकल्याचे पॉकेट. हे टिकल्याचे पॉकेट आणलेले आहेत, 10-10 रुपयाचे आहेत. हे दोन आणले टिकल्या
काय?
10-10 रुपयाला. ह्या तर भेटतातच 10-10ला. अजून हे पण भेटतं 10ला. अजून एक
सगळं 10ला आहे.
हे पण 10ला, हे दोन 10ला, 10-10ला, हे पण 10-10ला. हे घेतलेलं आहे, हे पण 10ला आहे, हातात घालायचं हे. पण मला वाटतं माझ्या हातात येईल की नाही,
मला घेतलं ना ते.
छोटं वाटतंय. नाही मला घेतलंय.
ते काय?
हे कंगवा पण घेतलेला आहे 10ला. हा पण कंगवा 10ला घेतलेला आहे. हे हेअर बँड घेतलाय एक, हेअर बेल. त्यानंतर हे क्लिप, हे पण 10ला घेतलेलं आहे.
हा कोरियन
हा पण 10ला. त्यानंतर हा पण छोटूसा पिटुकला 10ला. हे समीक्षाचं ते पण, हे पण, ह्या पण 10ला पिन आहेत. हे कानातले घेतलेले आहे मग आम्ही 10ला. हे घेतलेले आहे 10ला. असं छान हे.
हातातलं.
आणि हे दुसरं, हे एक दीदीसाठी आणि एक माझ्यासाठी.
मी ब्लॅकवाला घेणार आहे माझा.
छान छान आहे दोन दोन.
मी उद्या जाऊन परत असला घेणार आहे.
आणि हा एक क्लिप.
चालेल.
एवढे सगळं हे आम्ही शॉपिंग केलेली आहे. एवढी कधी मी करत नाही जास्त, पण ह्या वेळेस मला मूड आला त्याच्यामुळे केली एवढी सगळी शॉपिंग.
तेच म्हणते मम्मी कसं काय बोलते आज मी
10ला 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 होतं म्हणल्यावर घेतलं, कारण आपल्या इथं 10ला जास्त काही भेटत नाही.
असलं घेऊन
तर एवढ्या सगळ्या वस्तू आम्ही इथे घेतलेल्या आहेत 10ला. मागचा आवाज येत असेल, आमच्या इकडं लग्न आहे, आमच्या बिल्डिंग एविंगमध्ये लग्न आहे, त्याच्यामुळे त्याचा आवाज सगळा येत असेल. माझा आवाज येतच नसेल तरी पण आपलं मी हे काढते. मेरा आहे वो दीदी, दिस is mine.
अरे ट्राय करते. घाल.
हा
नाही नाही बसलं, काय माहिती बसलं.
हे काढ बरं, हे काढ ना, ते काढते.
हे बी घालते, हे बी घालते. हे दुसऱ्या हातात घालते.
असं
मी बी घेणार आहे.
हे ह्या हातातले उलट दिसते.
असं आहे ते.
का असं?
असं का झालंय हा?
हे बघ, अच्छा दिख रहा है क्या? आणि एवढी सगळी आम्ही शॉपिंग केलेली आहे. हे बघा, काय झालं?
काय झालं?
तर कशी वाटली आमची शॉपिंग नक्की सांगा बरं का कमेंट करून. हा ना दीदी, इकडे बघ माझ्याकडे. नक्की सांगा बरं का कमेंट करून दीदीची शॉपिंग, माझी शॉपिंग कशी वाटली. तर हे सगळं 10-10 10-10 रुपयाला सेल लागलेलं आहे तिथं. तर सगळ्या गोष्टी 10-10 रुपयाला. हा क्लिप आहे ना आपल्या इथं 20ला भेटतो, 20ला, 30ला. आणि एकदम कंटक आहे, एकदम कंटक क्लिप आहे. हे बघा, हे तर 20ला भेटतोच क्लिप. आणि हे सगळे आता 10ला कोणताच क्लिप राहिला नाही. छोटे छोटे जे आहेत ना ते 10ला भेटतात, नाही तर मग जास्तच एकदम हे. आणि एकदम चांगले क्लिप आहेत हे. तर जा लवकर मेल्यामध्ये, कंगवे पण छान आहेत. जा लवकर मेल्यामध्ये आणि करा तुम्ही शॉपिंग तुमच्या आवडीची. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.
Bye.